आगामी लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू होण्याच्या मार्गावर असतानाच रावेर लोकसभा मतदारसंघावर राष्ट्रवादीच्या अजितदादा पवार गटाने दावा ठोकला आहे. पक्षाचे जिल्हाध्यक्ष उमेश नेमाडे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन लोकसभेसह दोन विधानसभा मतदारसंघातून आपले उमेदवार लढणार असे जाहीर केल्याने राजकीय वर्तुळाचे लक्ष वेधले गेले आहे.
महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते आदरणीय अजितदादा पवार, राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी माझ्यावर विश्वास टाकून रावेर लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी मला या ठिकाणी दिली आहे. तर अतिशय आव्हानात्मक हे पद आहे आणि जिल्हाध्यक्ष या नात्याने आपण प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात आणि विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या 3 आठवड्यापासून दौरे करतोय. काही बैठका त्या ठिकाणी होत आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली या रावेर लोकसभा मतदारसंघात आहे. रावेर लोकसभा मतदारसंघाचा एक जबाबदार पदाधिकारी या नात्याने रावेर लोकसभेची निवडणूक ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढण्याच्या संपूर्ण तयारीत या ठिकाणी आहे. त्यासाठी 1 बूथ 10 यूथ हे निवडणुकीसाठीचं एक जे गणित असतं आणि त्या पद्धतीने आम्ही चोपडा, जामनेर या ठिकाणाहून आम्ही 1 बूथ 10 यूथची आखणी त्या ठिकाणी सुरू केलेली आहे आणि अतिशय सक्षम उमेदवाराचा सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी एक चांगला उमेदवार मिळाला आहे आणि म्हणून रावेर लोकसभा मतदारसंघ हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लढणार अशा पद्धतीची मागणी आम्ही पक्षश्रेष्ठींकडे केलेली आहे आणि त्यावर जो काय तो लवकरच निर्णय होऊन पक्ष संघटनेच्या संदर्भात आणि एक विकासात्मक दृष्टी घेऊन त्या ठिकाणी निर्णय होऊन निवडणुकांना सामोरं जाणार आहोत. माझं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून संपूर्ण लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रत्येकच व्यक्तीला सांगावंसं वाटेल की आपण एक नवी दिशा, नवी आशा घेऊन या राष्ट्रवादीच्या प्रवाहामध्ये आपण यावं आणि येणाऱ्या निवडणुकांना सामोरं जात असताना एक चांगल्या पद्धतीचा राष्ट्रवादीचं संघटन आपण उभं करीत असताना आपण सर्वांनीच आमच्या पाठीशी उभं राहावं अशी आवाहन सुद्धा या ठिकाणी करतो.